और इस दिल में क्या रखा है, और इस दिल में क्या रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा।
नमस्कार, LokshaktiTV1 या न्यूज चॅनल मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आज आपण विलास जाधव साहेबांची मुलाखत घेणार आहोत. ते तमाशा कलावंत आहे आणि उत्कृष्ट असे गायक पण आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण तमाशात कोणकोणती कामं करता, कोणकोणत्या भूमिका निभावता?
मी तमाशामध्ये गायक, निवेदन आणि वगनाट्यात वगैरे काम करतो.
आपण तमाशाची सुरुवात वयाच्या कितव्या वर्षापासून केली?
मी माझी दहावी झाली आणि दहावी झाल्यानंतर मी 4-5 वर्षांनी तमाशामध्ये गेलो, सुरुवात झाली.
सुरुवात केली. हा, त्या आधी कुठल्या तमाशात तुम्ही काम केलं?
माझा तमाशाचा म्हणजे माझ्या घराण्याचा तमाशाचा काही संबंध नाही, परंतु मला कलेची आवड होती, लहानपणापासून गाण्याची सवय होती, म्हणून मी तमाशामध्ये गेलो आणि पहिली सुरुवात माझी विष्णू चासकर स महादेव घोडे नारायणगावकर या तमाशापासून झाली.
आपलं गाव कोणतं आहे सर?
माझं गाव जुन्नर तालुक्यातील साळवाडी हे गाव.
साळवाडीमध्ये तुम्ही राहता, म्हणजे बोरीच्या जवळची साळवाडी म्हणजे नारंगाव ही जी तमाशा पंढरी ओळखली जाते, बेल्ला नारंगाव ह्या भागातले तमाशा कलावंत आहे.
हा, बोरी खुर्द. हा, बोरी खुर्द. हो.
सर, तमाशामध्ये आपण गाण्याची भूमिका करता किंवा गाणं गाता, बरोबर का नाही?
हो,
आपण सांगितलं की तुमचे सुरुवात ज्या तमाशातून झाली तर आज वाटचाल ह्या तमाशात तुम्ही करताय.
हा,
एकंदरीत काय वाटतं तमाशामध्ये काम करताना, समाधान वाटतं का, अनुभव काय येतात?
नाही, समाधान वाटतं. अनुभव म्हणजे असे का मी पहिल्यापासून जसं विष्णू शास्त्राचा तमाशा सोडला त्याच्यानंतर मी मोठमोठ्या फडामध्ये कामं केलं.
हा, बरोबर.
पहिल्यांदा रघुवीर खेडकर, त्याच्यानंतर दत्ता महाडिक पुणेकर, त्याच्यानंतर चंद्रकांत ढवळपुरीकर, त्याच्यानंतर आनंद महाजन, पांडुरंग मुळे, अशा मोठमोठ्या फडांमध्ये मी कामं केली.
हा हा हा. सर, तुम्ही तमाशामध्ये गाण्याचं काम करता, एक आवडतं असं प्रेक्षकांना एक कडवं होऊन जाऊ द्या. कोणतं म्हणा तुमच्या आवडतं? पाखरा आजाद केले तुला तुमच्या आवाजात.
म्हणतो ग साजने पुण्य गावाची कोंज नावाची पुण्य राजाची तू ग राणी ग, आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी. हे
म्हणजे खरं सरांचा आवाज एकदम गोड. सर, आपण हे रंगबाजीमध्ये पण गाण्याचं काम करता आणि गवळणीमध्ये पण गवळणीचे गवळण वगैरे तुम्ही?
गवळण वगैरे मी गवळणीत वगैरे नाही काम करत, मी फक्त रंगबाजीमध्ये काम करतो.
हा, पण रंगबाजीमध्ये जी काय रंगबाजी आहे ती. आणि वाघामध्ये सर,
वगामध्ये छोटे मोठे कामं करतो.
वाघात कोणकोणती कामं केली तुम्ही?
आतापर्यंत मी हा हा, आतापर्यंत दत्ता महाडिक पुणेकर ह्या तमाशामध्ये ज्वाला भडकली सोडाने, त्याच्यामध्ये मी छक्क्याचं काम केलं.
हा. हा हा. अरे बापरे.
हा, अण्णांबरोबर.
हा. हा, अण्णांसोबत दत्तावाडी.
दत्ता महाडिक पुणेकर, बापूगिरी, परत तुमचे फकीरबाई किसनरकर यांच्याबरोबर मी छक्क्याचं काम जबरदस्त केलं.
हा. हा हा. तुम्हाला त्यावेळेचा काय डायलॉग वाटत असेल ना छक्क्याचा काय असा?
आता
हा? आज काय तुम्ही अंजली नाशिककर असतील आणि चंद्रकांत ढवळपुरीकर सह किरण ढवळपुरीकर सोबत हे काम करता.
कर, हा कर, हा काम कर.
हा सगळा तुमचा प्रवास एकंदरीत कसा वाटतो तुम्हाला?
प्रवास आमचा छान वाटतो. आम्ही आता सध्या फक्त 2 महिन्याचा सीझन करतो, म्हणजे पाडव्यापासून तर बौद्ध पौर्णिमेपर्यंत.
हा हा. महत्वाचा मुद्दा असा आहे की आज तमाशाचं स्वरूप कसं आहे सर? प्रेक्षकांची काय मागणी?
प्रेक्षकांची मागणी म्हणजे पहिला जो तमाशा होता हा तमाशा पारंपरिक आणि जुन्या पद्धतीने होता, आणि आताचा प्रेक्षक वर्ग असा झालेला आहे का त्यांना फक्त धांगडधिंगा पाहिजे, धांगड हा डिस्को पाहिजे.
हम्म. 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 डिस्को.
त्यांना फक्त मुली पुढे आल्या का त्यांना तमाशा चांगला झाला असं वाटतो.
हा हा हा.
परंतु जुन्या पद्धतीचा जो तमाशा होता तो पूर्वी चांगला चांगला तमाशा होता, परंतु पब्लिक बदललं म्हणून आम्हाला पण बदलावं लागलं.
हम्म. आता तुम्हाला तमाशा स्वरूपच एकंदरीत बदलूशी वाटतंय,
हा
म्हणजे पब्लिकची मागणीमुळे किंवा प्रेक्षकांची मागणी?
नाही, प्रेक्षकांची जी मागणी आहे ती आम्हाला पूर्ण करावं लागते, कारण पूर्ण नाही केली तर मग पब्लिक थोडस नाराज नाराज होत.
हम्म. हम्म. नाराज होत, बरोबर, नाराज.
नाराज.
तर एकंदरीत कुठंतरी वग पण तमाशात राहिला नाही किंवा थोडं फारच वग राहिलेलं आहे.
हा, म्हणजे गणगवळण आणि वगनाट्य हे ऐकण्याची आताच्या मानसिकता राहिलेलीच नाही आताच्या जमान्यात.
हम्म. बरोबर. हा हा
हा, पहिले लोक गणगवळण आणि वगनाट्य आवर्जून मागायचे, परंतु आता वगनाट्याच्या ऐवजी 2-4 गाणी जास्त होऊ द्या असं म्हणतात आणि संपवतात.
हा हा हा. संप वन्स मोर पण घ्या म्हणतात वर.
वन्स मोर तर घ्यावाच लागतो.
वर पण. तमाशामध्ये काम करताना सर एकंदरीत तमाशा कलावंताच्या काय हालापेष्टा असतात?
कलावंताच्या हलापेष्ट म्हणजे ह्या गावून त्या गावावर, त्या गावावर, त्या गावावर जावंच लागतंय आणि टायमात पोचावं लागतं.
बरोबर.
टायमामध्ये नाही पोचलो तिकडचे गावकरी हे म्हणजे आम्हाला पाण्या लवकर यावं म्हणून त्यांची उत्सुकता असते.
उत्सुकता. म्हणजे गावात एक सण असतो हा.
हा, गावाचा सण असतो.
सणात एक सणाच्या कार्यक्रम असतो.
हा, म्हणून आमची धावपळ होते. कधी आमच्या आंघोळ होतात, आंघोळ होतही नाहीत.
अरे वा.
हा, टाइम झाला तर आम्हाला तसंच जावं लागतं. हा
सर 2च महिने काम असतं तुम्हाला किंवा 3 महिने काम धरू, नंतरच जे 12 महिने 8 महिने राहतात किंवा 9 महिने राहतात, अशा वेळेस कुठंतरी हालापेष्टा होत असेल ना?
हा, नाही, हालापेष्टा होण्याचं कारण नाहीये, कारण मी मोकळ्या घरामध्ये नोकरी करतो.
हा हा का? कुठे जॉबला आपण?
मी जॉबला कात्रज कात्रजला एक लेक टाउन म्हणून मोठं हे आहे, सोसायटी आहे आणि त्या सोसायटी
हा हो हो. एकंदरीत तमाशामध्ये तुम्ही काम करता आणि आपल्याला अनेक हालापेष्टा पण येतात. तुम्ही मागाशी सांगितलं काय काय हालापेष्टा असतात. एकंदरीत सर, तमाशामध्ये तुम्ही काम करता, सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहे का?
सरकारकडून खूप अपेक्षा आहेत, कारण आमच्या कलाकारांना मानधन वगैरे हे त्यांनी चालू केलेलं आहे, पण काही काहींना भेटतंय, काही काहींना भेटत नाही.
हा.
हा, तर ते भेटलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
त्याच्यासाठी तुम्ही आंदोलन वगैरे करणार किंवा जे काय सरकारचं?
नाही, आंदोलन वगैरे काही करायची गरज नाही, परंतु कलाकारांचा तो हक्क आहे, तर त्यांना ते मानधन त्यांनी ते दिलं पाहिजे असं.
हा हा बरोबर. तर तुम्ही तमाशामध्ये काम करतात आणि आपल्या संघ हजार अनेक कलावंत असतात. एकंदरीत तमाशामधले काय अनुभव आपल्या काय लक्षात असतील का?
तमाशा सुरू झाल्यानंतर तर एंड होईपर्यंत आम्हाला टेन्शन राहतच, कारण काही काही समोर जे बसलेले मंडळी असतात हे पिऊन असतात, खाऊन असतात, नाही का?
हो. हम्म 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 हम्म
तर कोण काय बोलतं, कधी काय बोलतं, समजा आपण आलावशन करत असलं, आलावशन त्यांना आवडले तर ते बघतात, काही काहींची आलावशन नाही आवडली तर मग ते येऊद्या रे पोरी समोर, येऊद्या पोरी समोर, म्हणजे कोणी दगड मारतो, कोणी काय.
हम्म हम्म.
हा एक अनुभव आम्हाला चांगला आलेला आहे.
सर, तमाशामध्ये बतावणी असते, बतावणी हा प्रकार काय आहे?
बतावणी म्हणजे एक कॉमेडीचा हा प्रकार आहे, तर लोकांचं अधूनमधून मनोरंजन झालं पाहिजे.
हा हा. हम्म
पण सारखी गाणी ऐकून ऐकून कधी कधी हे लोक वैतागतात, मग काही काहींना कॉमेडीची अपेक्षा असते, म्हणून ती बतावणी घ्यावी लागते.
हम्म हम्म. बतावणीमध्ये एकंदरीत 5-6 कलाकार असतात का?
हो, 5 4-5.
फारसा असतो काय? फारसा काय प्रकार?
फारसा म्हणजे हे एक वगनाट्याचा प्रकार आहे.
हम्म
वगनाट्य हे 3 तासाचं असतं आणि फारसा हा एक तासाचा असतो.
हम्म हम्म.
हा, तो एक शेवट, हा विनोदी कॉमेडी फारसा असतो, तर जेणेकरून गावकऱ्यांना जर वाटलं तर वगनाट्य वगैरे जे टाइम होत आहे तर मग तुम्ही छोटासा फारसा लावा, म्हणून आम्ही तो फारसा लावतो.
विनोदीच असतो हा. हा. हम्म हम्म हम्म. फारसा आहे तो, पण तो विनोदी असतो म्हणजे प्रेक्षकांचं मनोरंजनासाठी.
हा, म्हणजे विनोदी वगनाट्य, मनोरंजनासाठी विनोदी वगनाट्य म्हणून ते आम्ही फारसा करतो.
हा. शेवटी सर, प्रेक्षकांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला तमाशा ही लोककला आहे, रांगडी कला आहे, काय सांगू शकता?
तमाशा ही जिवंत कला आहे, कारण हे पिक्चर वगैरे हे काय म्हणजे ते पिक्चर मध्ये लोक किंवा म्हणजे हे काही लोक समोर दिसत नाही, आणि तमाशामध्ये लोक ही जिवंत कला आहे, हे समोरासमोर दिसतात.
हम्म हम्म. बरोबर.
हा, त्यांना समोरासमोर पब्लिकला दाखवावं लागतं.
दाखवा.
हा, त्याच्यामध्ये चूक वगैरे झाली तर ते लगेच आम्हाला बोल
हम्म. किंवा पब्लिक म्हटलं वन्स मोर करतो, वन्स मोर पण तुम्हाला करावं लागतं.
वन्स मोर करावं लागतं, करावं लागतं.
म्हणजे शेवटी तुम्ही जनतेला याला काय सांगू शकता, तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता, काय मागणी करू शकता महाराष्ट्राच्या जनतेकडे तुम्ही?
नाही, जनतेला काय एवढीच मागणी करू शकतो का आम्ही जे काय करतोय ते जर त्यांनी शांततेने पाहिलं तर त्यांच्या पदरात पडेल.
हा हा हा.
किंवा आम्ही इकडं कॉमेडी वाले असतील ते कॉमेडी करतात आणि खाली जर बडबड चालू असेल तर ते काय कॉमेडी करतात ते त्यांना कसं समजणार, नाही का?
हम्म. बरोबर. हम्म.
त्यामुळं त्यांनी शांततेने तो कार्यक्रम घ्यावा, आस्वाद घ्यावा.
तमाशाचा आस्वाद घ्यावा, रसिकाचा आस्वाद घ्यावा. अशा रीतीनं विलास जाधव साहेब यांनी त्यांची मतं मांडलेली आहे की रसिकांनी जर आम्हाला प्रोत्साहन दिलं, सहकार्य केलं तर नक्की तमाशा ही लोककला आम्ही प्रेक्षकांना पाहिजे तशी कला सादर करू शकतो. अशा रीतीनं गायक विलास जाधव साहेब यांनी त्यांची मतं व्यक्त केलेली आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.
और इस दिल में क्या रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है। और इस दिल में क्या रखा है, और इस दिल में क्या रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है। चीर के देखो दिल मेरा तो, चीर के देखो दिल मेरा तो, तेरा ही नाम लिखा रखा है, तेरा ही नाम लिखा रखा है।
प्यार के अफसाने सुने थे लोगों से, प्यार का होता है तूने समझाया। मिला दिल तुझसे तो खौफ से कैसे, जो जाने जैसा तो दिल पे छाया। दिल में ऐसा दर्द उठा, दिल हो गया दीवाना, दिल हो गया दीवाना, दीवाना ने।
गरीब का नाम दवा रखा है. रसिकांनो, सुंदर असं गीत आपल्या समोर सादर होत आहे. गीताचे बोल आहेत, तुझ्या माझ्या प्रीतीचा फुलकोळा.